Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
कुणाल चौधरी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुणाल चौधरी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कुणाल देसाईचा.
आज महायुती सरकारचा म्हणजे आमच्या सरकारचा महाविराट विजय झालेला आहे. त्यानिमित्त सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं हा विजय जनतेचा विजय आहे. ह्या विजयानिमित्त मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि श्रीजयाताई यांचा विजय हा जनतेमुळे झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा हा विजय सर्व जनतेमुळे आहे.
मागील काळात आपण देखील भारतीय जनता पक्षाला मतदान करण्यात यावं असं आवाहन देखील करण्यात आलं होतं, त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
आपण आवाहन केल्याप्रमाणे सर्व मतदार राजांनी भरघोस मतदान करून महायुतीचे उमेदवार आमच्या श्रीजयाताईला प्रचंड बहुमताने विजय केला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम जनतेचे आभार मानतो.